नमस्कार. तुमच्याही घरात जर नेहमी भांडणे होत असतील तर तुम्ही वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेला हा सोपा उपाय करून पाहू शकता. त्यामुळे तुमच्या घरातील वाद मिटण्यास मदतही होऊ शकते. वास्तुशास्त्राला अत्यंत महत्त्व आहे. तुमच्या घराची रचना कशी असावी याबाबतचे नियम वास्तुशास्त्रात सांगण्यात आलेले आहेत. जर तुमच्या वास्तूची रचना ही योग्य नसेल तर तुम्हाला अनेक प्रकारचा संकटाचा सामना करावा लागू शकते असे वास्तुशास्त्रही सांगते. यामध्ये आर्थिक, आरोग्यविषय अशा अनेक समस्याही निर्माण होऊ शकतात. त्याचे परिणाम दीर्घकाळ राहतात. वास्तुशास्त्रामध्ये करण्यात आलेलं आहे की ज्याचा वास्तुशास्त्र विश्वास आहे असेच लोक घर खरेदी करतात. नेहमी वास्तुशास्त्रानुसार किंवा वास्तुतज्ञाच्या मते विचार घेऊन घराची खरेदी करतात किंवा बांधकामही करतात. वास्तुशास्त्रामध्ये तुमची घराची दिशा कोणती असावी, तुमच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार कोणत्या दिशेला असावा, स्वयंपाकघर कोणत्या दिशेला असावं, बेडरूम कोणत्या दिशेला असू नये, अशा अनेक गोष्टीबद्दल मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. एवढेच नाही तर तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या वस्तू ठेवता त्या वस्तूची दिशा देखील योग्य असायला हवे असेही वास्तुशास्त्रात सांगते. घरात कोणत्या वस्तू असाव्या, कोणत्या वस्तू असू नये, वस्तूची दिशा कोणती असावी, अशी एक ना अनेक विषयावर वास्तुशास्त्रामध्ये मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. एवढेच नाही तर तुमच्या घरात काही वैशिष्ट्य प्रकारचे वनस्पती असू नये, त्याचे परिणाम अशुभ असतात. तसेच देखील वास्तुशास्त्र सांगते की त्याबद्दल आज आपण जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरामध्ये काटेरी वनस्पती असता कामा नये, जसे निवडुंग वगैरे, कारण या वनस्पतीचा गुणधर्मच असा असतो की त्यामुळे घरातील शांतता भंग पावते. घरात नेहमी वादविवाद, कलह होतात, भांडणंही होतात. त्यामुळे या घरात वनस्पती न ठेवण्याचा सल्ला वास्तुशास्त्रात देण्यात आलेला आहे. याला फक्त एकच झाड अपवाद म्हणजे ते म्हणजे गुलाबाच्या झाडाला जरी काटे असले तरी देखील अशुभ मानले जात नाही. मात्र जर तुमच्या घरात काटेरी असलेले इतर कोणतीही वनस्पती असेल तर ती घरात न ठेवण्याचा सल्ला वास्तुशास्त्रामध्ये देण्यात आलेला आहे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.